नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर कोंढवा वानवडीतील 10 गुन्हेगार तडीपार. कोंढव्यासह वानवडीतील 2 टोळ्यातील 7 गुन्हेगार तडीपार. शस्त्राचा धाक दाखवून दहशत पसरविणे, दरोडा टाकणे, पिस्टलजवळ बाळगणे, गावठी हातभट्टीची दारू विक्री करणे असे गुन्हे असलेल्या लोणी काळभोर कोंढवा वानवडीतील 10 गुन्हेगारांना पोलीस उपायुक्त डॉ. राजकुमार शिंदे यांनी 2 वर्षांकरिता तडीपार केले आहे. कोंढव्यातील टोळी प्रमुख करीम सय्यद अली सौदागर उर्फ लाला, वय 29 वर्षे, राहणार मेट्रो टॉवर कोंढवा खुर्द आणि त्याच्या टोळीतील सदस्य शाहरुम रमजान पठाण उर्फ फतेह, वय 25 वर्षे, राहणार भाग्योदय नगर कोंढवा, अझहर बशीर शेख, वय 35 वर्षे, राहणार शिवनेरी नगर कोंढवा आणि अझहर इरफान सदस्य उर्फ अज्जू, वय 28 वर्षे, राहणार भाग्योदय नगर कोंढवा. टोळीवर बेकायदा हत्यार जवळ बाळगणे, दुखापत करणे, मारहाण करणे, धमकावणे, गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, चोरी करणे यासारखे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. त्यांना 2 वर्षांसाठी पुणे शहर, पिंपरी चिंचवड व जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. वानवडीतील टोळी प्रमुख राहुल उर्फ विकी रामू परदेशी, वय 35 वर्ष, राहणार वानवडी गाव, विशाल राजू सोनकर, वय 26 वर्ष, राहणार वानवडी गाव, सुनील रामू परदेशी, वय 30 वर्षे, राहणार वानवडी गाव यांच्यावर दुखापत करणे, मारहाण करणे, शिवीगाळ करणे, धमकावणे, सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, मारहाण करणे, गंभीर दुखापत करणे, बेकायदा हत्यार जवळ बाळगणे अशा प्रकारचे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. त्यांना 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. लोणी काळभोरमधील अनिकेत गुलाब यादव, वय 22 वर्षे, राहणार कदमवाक वस्ती लोणी काळभोर याच्यावर बेकायदेशीर जमाव जमविणे, हत्यार जवळ बाळगून दहशत निर्माण करणे, दरोडा टाकणे, मारहाण करून धमकावणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर अग्निशस्त्र जवळ बाळगणे यासारखे एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. लोणी काळभोरमधील प्रसाद उर्फ बाबू धनाजी सोनवणे, वय 21 वर्षे, राहणार नायगाव रोड थेऊर याच्यावर बेकायदेशीर हत्यार जवळ बाळगणे, दरोडा टाकणे यासारखे एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. विश्वजित भीमराव गायकवाड, वय 40 वर्षे, राहणार भीमनगर कोंढवा खुर्द याच्यावर बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू विक्री करणे यासारखे एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. या तिघांनाही 2 वर्षांकरिता पुणे शहर, पिंपरी चिंचवड व पुणे जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. जानेवारी 2025 पासून परिमंडळ 5 कार्यालयाकडून आजपर्यंत 16 सराईत गुन्हेगारांवर MPDA प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तसेच 10 मोका कारवाईमध्ये 67 गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले आहे. तसेच आजपर्यंत 31 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले असून असे 114 गुन्हेगारांवर ठोस कारवाई करण्यात आली असल्याचे पोलीस उपायुक्त डॉ. राजकुमार शिंदे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.